अखंड हरिनाम सप्ताह शिव महापुराण कथा ज्ञानेश्वर व पारायण पारायण सोहळा लक्ष्मण शक्ती सोहळा मौजे पुयनी नांदेड च्या वतीने करण्या भाविक भक्तांच्या व आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अखंड हरिनाम सप्त्याचे लाभ घ्यावे. समस्त गावकरीच्या वतीने M K news Nanded Puyani.
अ, मी आनंद पावडे, म, सामाजिक कार्यकर्ता. अखंड हरिनाम सप्ताह वर्षे एकोणचाळीसशे वर्षे या अनेक वर्षापासून अखंड हरिनाम हे सप्ताह चालत असेल. गुरुवरे उमरजकर माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने आणि दस्तापूरकर मारुत महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालत आहे. तर आज पहिला दिवस आहे. शिवपुराण महाकथेचं आज सुरुवात झालेली आहे. साध्वी सोनालीताई करपे यांचं आज सात दिवसाचं या ठिकाणी शिवमहापुराणाचं या कथेचा लाभ या पंचकोशीमधून इथं घेत आहेत. तर असे दररोजचे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. अशी परंपरा आमच्या गावातील आहे की सकाळीचे जे काकड आरती असती, त्याच्यानंतर त्याच्यानंतर भागवत कथा, दुपारच्या नंतर हरिपाठ असतो आणि सतत दररोजचे दररोजचे कार्यक्रम आहेत.
पटका नाही का हो?
आज आज या ठिकाणी आजचं संध्याकाळचं कीर्तन रंगनाथ महाराज ताटे यांचं आहे आणि उद्याचं कीर्तन निवृत्त महाराज इसादकर आणि महेश महाराज आळंदीकर असे आणि सोनाली दिदी असे कंटिन्यू असे सतत सात दिवसाचं कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. गजानन महाराज कमळ कोटकर आणि अच्युत महाराज दस्तापूरकर आणि एकनाथ महाराज सांगोलीकर आणि भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर हे सात दिवसाच्या या उपक्रमामध्ये सर्व साधू संत या ठिकाणी येणार आहेत. आणि जास्तीत जास्त या ठिकाणी शिवमहापुराणाचे महिला भगिनी या मोठ्या संख्येने इथे सहभाग होतात, पंचकोशीमधून येतात. आमच्या गावातील प्रतिष्ठित आमचे उत्तमरावजी पावडे, आमचे ज्येष्ठ तुकाराम माऊली, आबाजी पावडे, दामाजीराव पावडे, आमच्याजवळ नागोरावजी पावडे, आनंदराव पावडे, तसेच आमचे माणिक महाराज, सखाराम माऊली असे सर्व संत महात्मे प्रकाश महाराज या ठिकाणी सरपंच आमचे विठ्ठलरावजी पावडे, गावातील सर्वच लोक या कार्यक्रमाला आवर्जून रात्रंदिवस या ठिकाणी झटत असतात आणि पंचकोशीतून या शिवमहापुराण कथेसाठी या ठिकाणी लाभ घेण्यासाठी येतात. तर ही परंपरा गेल्या एकोणचाळीस वर्षापासून या ठिकाणी आहे, तर सतत ही चालू राहणार आहे. गावकऱ्याच्या वतीनं मोठ्या संख्येने दररोजची पंगत आहे या ठिकाणी आणि असा दररोज कार्यक्रम चालणार आहे, तरी सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी लाभ घ्यावा ही आमच्या गावकऱ्याच्या वतीने मी काजी कळकळीची विनंती आहे.
थोडे गावातील ज्येष्ठ नागरिक आणि माझ्यासोबत एक पुजारी आमचे तुकारामजी पावडे. आम्ही आमच्या गावात एकोणपन्नास वर्षे आहे हरिनाम जस अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि या हरिनाम सप्ताहामध्ये जवळजवळ सात दिवस हरिकीर्तन आणि त्याच्यानंतर ते भागवत असे दोन का मोठे कार्य होतात आणि महाप्रसादाचे आठ ते नऊ दिवस सतत सारखे कार्यक्रम. हां हां चला घ्या.
माऊली.